Catches win the matches. आता हे कुठेतरी जुनं झालेलं आहे. सध्या लेटेस्टमध्ये काय आहे? Catches win the World Cup. T twenty World Cup इंडियाने ज्या प्रकारे जिंकला आणि Suryakumar Yadavने ज्या प्रकारे कॅच घेतलेले आहे ते बघून तर असंच म्हणावं लागेल, जेव्हा Suryakumar Yadavने कॅच घेतली तेव्हाच कॉमेंटेटरनं पण सांगितलं होतं की आता इंडिया ही T twenty world cup नक्कीच जिंकलेली आहे आणि ती कॅच होती डेव्हिड मिलरची. David Miller T twenty world cup मधला सगळ्यात चांगल्या प्लेअरपैकी एक आहे आणि अशा प्लेअरची तुम्ही एवढ्या उत्तमरित्या कॅच घेता. अनेक जणांना तर असं वाटलं पण नव्हतं की ती कॅच घेतली जाईल. एक प्रकारे तो सिक्सच वाटत होता, परंतु Suryakumar Yadavने कमाल केली आणि ती कॅच घेतली आणि वर्ल्ड कप जिंकून दिला. अशीच गोष्ट दोन हजार सात आणि एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पण वर्ल्ड कपची आहे. जेव्हा अशा प्रकारची एक युनिक कॅच घेतली जाते टफ मॅच मध्ये, तेव्हा वर्ल्ड कप नक्की आपणच जिंकत असतो. तीन वर्ल्ड कपच्या अनुभवावरून सांगता येतं. आतापर्यंत इंडियाने चार वर्ल्ड कप जिंकलेले आहेत. एक एकोणीसशे त्र्याऐंशीचा, दुसरा दोन हजार सातचा टी ट्वेंटी, दोन हजार अकराचा वन डे आणि दोन हजार चोवीसचा परत T twenty world cup. तर अशा प्रकारे आपण चार वर्ल्ड कप जिंकलेले आहेत. तर यापैकी तीन वर्ल्ड कप मध्ये कॅचेसनच कशा प्रकारे आपल्याला मॅच जिंकून दिलेले आहेत याबद्दलची थोडीफार माहिती बघूया. सुरुवात करूया दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप पासून, कारण हे लेटेस्ट आहे आणि याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला पण आहे. शेवटची ओव्हर टाकायला हार्दिक पांड्या आलेला होता, बॅटिंगवर होता डेव्हिड मिलर आणि सहा बॉलमध्ये काढायचे होते सोळा रन, जे की सहजरित्या डेव्हिड मिलर जर राहिला असता तर काढू शकला असता आणि बऱ्याच जणांनी होप सुद्धा सोडून दिले होते की आता इंडिया मॅच जिंकू शकतो. आणि जेव्हा पहिला बॉल हार्दिक पांड्याने टाकला आणि डेव्हिड मिलरने जो शॉट मारला होता ते बघून असं वाटलं होतं की तो बॉल सिक्स गेलेला आहे आणि इंडिया मॅच हरलेला आहे. अनेक जणांनी होप्सच सोडून दिलेले होते, परंतु Suryakumar Yadavने जो कॅच घेतला त्या कॅचमुळेच आज टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपण जिंकला असं म्हणू शकतो. जर ती Suryakumar Yadavने कॅच घेतली नसती तर शंभर टक्के इंडियाने ते वर्ल्ड कप नक्कीच हारलेला असता, हे कोणी पण सांगेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Suryakumar Yadavला जेव्हा विचारलं की ही कॅच कशा प्रकारे घेतली तर तो म्हणला की त्यावेळेस मी फ्लेक्स मोडमध्ये मी होतो आणि जे काही देवाचे उपकार आहेत म्हणावं लागेल किंवा देवाच्या दृष्टीमुळेच ही मी कॅच घेऊ शकलो असं Suryakumar Yadavने सांगितलं. आणि जेव्हापासून अशा प्रकारचे कॅच घेतल्या तेव्हापासून आपल्या आजूबाजूचे देश आहेत, आपले पडोसी पाकिस्तान, आपले शेजारचेच देश पाकिस्तान, बांगलादेश यांना ही गोष्ट आवडली नाही. त्या दोन देशामधून खूप जास्त टीका होत आहे की कॅच Suryakumar Yadav कॅच घेत होता तेव्हा बाउंड्रीला पाय चिटकलेला होता, तर हे सिक्स द्यायला पाहिजे होता. आयसीसी सुद्धा मॅनेज आहे. पाकिस्तानचा इंजमाम उल हक तर काहीही बोलत आहे सध्या, तुम्हाला पण ह्या बातम्या माहीतच असतील. त्यांनी बोलणं आता काहीच होणारच नाही, शेवटी वर्ल्ड कप तर आपण जिंकलेलाच आहे. अशाच प्रकारची गोष्ट आहे दोन हजार सात मधली. दोन हजार सात ला पहिल्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप होत होता आणि इंडिया आणि पाकिस्तानमध्ये वर्ल्ड कप मॅचची फायनल होत होती. आणि तुम्हाला तर माहित आहे की जगामध्ये इंडिया आणि पाकिस्तानचा जो मॅच होतो तो सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा असतो आणि पहिला T twenty world cup आणि त्यामध्ये पण इंडिया आणि पाकिस्तान समोरासमोर, तर तुम्ही विचार करा की तो मॅच किती थ्रिलिंग झाला असेल. यामध्ये लास्टच्या ओव्हरमध्ये फक्त तेरा रन काढायचे होते आणि बॉलिंगसाठी आले होते जोगिंदर शर्मा. जोगिंदर शर्मा यांनी पहिला बॉल टाकला, पहिला बॉल सिक्स गेला, दुसरा बॉल वाईड गेला. आता तर सगळ्यांनी होप्स सोडून दिले होते की इंडिया मॅच जिंकू शकतो. पुन्हा शेवटी एक वेळ अशी आली की फक्त चार बॉलमध्ये सहा रन काढायचे होते आणि मिसबा उल हक बॅटिंग करत होता. तेव्हा मिसबा उल हकचा फॉर्म खूप जास्त होता आणि मिसबा उल हक जर राहिला असता म्हणजे टिकला असता तर त्याने मॅच नक्कीच जिंकला असता, हे कोणी पण सांगू शकेल. मिसबा उल हक म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कप मध्ये त्यावेळेस खूप जास्त फेमस होता आणि जेव्हा जोगिंदर शर्माने मिसबा उल हकला बॉल टाकला तेव्हा श्रीसंतनं जी कॅच घेतली त्यामुळे श्रीसंतचं बी ज्या प्रकारे आज Suryakumar Yadavची प्रशंसा व्हायला त्या प्रकारे श्रीसंतची तेव्हा झालेली होती. ती कॅच एवढी अवघड नव्हती, परंतु श्रीसंत लडखडला होता, त्यामुळे जास्त टेन्शन आलेलं होतं आणि अनेक जणांना वाटत होतं की कॅच सोडणारच आहे, परंतु श्रीसंतनं ती कॅच घेतली आणि मॅच जिंकून दिला. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की कॅच सोपीच होते, त्या श्रीसंतच्या जागी कोणी जरी असलं तर इझिली घेतली असती, काहीच डाऊट नव्हता, परंतु श्रीसंत घेईल का नाही यावर डाऊट होता, म्हणूनच अनेक जणांचं टेन्शन वाढलं होतं. परंतु श्रीसंतनं कॅच घेतली आणि मॅच जिंकून दिला. मॅचच काय म्हणता, वर्ल्ड कप जिंकून दिला. आणि अशीच गोष्ट आहे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपची. तेव्हा वर्ल्ड कप साठ ओव्हरचे व्हायचे आणि बॅटिंगवर होते रिचर्ड्स, जे की खूप भयंकर बॅट्समॅन होते. अवघ्या एकशे चौऱ्याऐंशी धावांचं तर टार्गेट काढायचं होतं आणि तेव्हा ते अठ्ठावीस बॉल खेळून तेहतीस रन तर ऑलरेडी काढलेल्या होत्या. रिचर्ड्सची जर कॅच घेतली नसती कपिल देवने तर तो पण वर्ल्ड कप आपण हरला असता. तर ओव्हरऑल सांगायचं झालं, catches wins the World Cup.